काय चालू आहे नेमकं तुमचं? एवढं काड्यान बिड्यान आणलाय.
ही काड्या अजून एक आणणार आहे. ही नाही पुरीन तोडल्या त्यातल्या जवळजवळ 10-12 असल्या काड्या बंडल आणलेल्या एवढा मोठा तोडून सगळ्या ही केली ती लाकडं असल्याने. ही काड्या असं घर ही बनवायचं होतं.
त्यासाठी आणलं होतं होय.
मग काय?
मला वाटलं उगा ना असं काय बी फोडाफोडी करायला लागलाय काय की म्हणून आणलाय काय की वाटलं त्याला खेळायला म्हणून दिल्या.
हा, असल्या 5-6 काड्या आणलेल्या अशा लावाला उभ्या म्हणा, असा झोका असला म्हणा, अशा क्रॉस लावाला म्हणा, तर ही पण तोडून मोडून रिकाम्या.
आम्हाला माहिती नव्हतं कशाला आणलाय ते.
काय नाही पण
जाऊ द्या, राहू द्या, आणा म्हणून दुसरं.
बघा अजून काय म्हणून विचारते, काय म्हणून सांगाल तुला. घर बनवायला आणलेले चांगलं 2 मजले ह्याच्यातनं घर बनवणार होतो, तर एक मजल्याचं मटेरियल राहिलं नाही.
आणा दुसरं, जाऊ द्या, लिकरू आहे.
हा असलं आपलं लिकरू आगाव. कसं बोलते बघितलं का? 2 पाऊल फुटचे माझ्या. मगाशी एकटीनच कॅमेरा घेतलाय. हो का, आपली दिदू बोलतेय, सगळ्यांनी तिला लाईक करा, शेअर करा, सगळं चालू तिच्या तिच्या मनानं.
तिला बी पाठ झाले आता तुमच्यासोबत राहून राहून. ते तुमच्यासारखं करायला बघते आता.
आम्ही चांगलं लेकराला डॉक्टर बनायचं पुन्हा बघायला लागलोय शाळेत जायच्या आधी, आणि लेकरू आमचं रजिस्टर व्हायला लागले.
आता रजिस्टरचं लेकरू रजिस्टरच होणार की मग. बघा अभ्यास करायला लागले लेकरू चांगलं.
तर मित्रांनो आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगत जावा. आता व्हिडिओचा फॅनचा आवाज कॅप्चर होतो म्हणून आम्ही फॅन बंद केला, तर उकडा लागले आता ओरड आहे. आणि कॅप्चर झालं की म्हणजे असं गुर्र गुर्र फॅन वाजते आमचा जुना आहे, त्याच्यानं आवाजही जरा मारते. तर व्हिडिओ आपले कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि ते तू बोलणार आहे का नाही तू आता काय
बोलणार आहे?
बोल मग.
काय बोलणार आहे?
इकडे बघ, इकडे बघून बोलायचं.
नटले बोला
ए नात्रे वर तुला पण गाणं म्हणून दाखव म्हणलं होतं का?
नटले बोला नटला नटले बोला
चांगलं म्हणाल तिनं सुरू केले. आता अजून काड्या ही आणायला लागणार आहे मित्रांनो मला. एका दिवशी तुम्हाला नक्की करून दाखवतो. आता अजून ते 10-12 दिवस, 15 दिवस, महिना पण जाईल करायला, अजून दिवस वेगळे. एक तर येळात येळ काढून कसं तर आणून साठवून ठेवलं तर ही
असू द्या. आणू आपण अजून दुसऱ्या.
तर आता पुढल्या महिन्या का महिन्या महिन्या दीड महिन्यात आपला चांगला बंगला तयार होईल.
<laughs>
तुम्हाला केल्यानंतर दाखवतो, करताना पण कदाचित दाखवतो मग तर झालं.
तुमच्या दादाचा बंगला तयार होणार आहे.
आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगत जावा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी फेसबुकला असाल तर फॉलो करा.
आणि युट्यूब चॅनलला आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
तर व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगत जावा.
दिदू सांग, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
आमच्या चॅनलला
फॉलो करा.
फॉलो करा.
Bye bye.
Bye bye.
नीट कर bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye मित्रांनो.